सर्वसामान्य जनतेमध्ये याची चिंता व्यक्त होतीये. पंढरपुरातील गजानन महाराज मठ परिसरात भाविकांची मोठी वर्दळ असते आणि अशा परिसरातच आज एका तरुणावर 4 ते 5 तरुणांनी कोयत्यानं हल्ला केल्याची घटना शुक्रवारी दुपारी संत गजानन महाराज मठासमोर घडली. अज्ञात कारणावरून 4 ते 5 तरुणांनी श्रेयस धर्मा पवार वय वर्ष 17 या तरुणावर धारदार कोयत्यांनी वार केलेत. या हल्ल्यामध्ये श्रेयस पवार हा 17 वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे पंढरपूरमध्ये पुन्हा टोळी युद्धाचा भडका उडतो की काय अशी चर्चा होताना दिसून येते. पंढरपुरात झालेल्या जगताप दुहेरी हत्याकांडामध्ये माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत लक्ष वेधलं होतं. आता तीर्थक्षेत्र पंढरीत वारंवार होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांबाबत आमदार समाधान आवताडे यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जरा गंभीरतेनं लक्ष द्यावं अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे. तर पंढरपुरात अनेक वेळा घडणाऱ्या अशा हल्ल्याच्या मागे पूर्व वैमनस्य हेच कारण असल्याची चर्चा होत आली आहे. आज घडलेल्या घटनेबाबत देखील अशी चर्चा होत आहे. तर अनेक वेळा अशा घटनांमधील आरोपी व जखमी हे दोघेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात व त्यातील बहुतांश जण अनेक वेळा अल्पवयीन असल्यानं पोलिसांना देखील कठोर कारवाई करताना कायद्याचं बंधनामुळे हात आखडता घ्यावा लागत असल्याचंही म्हटलं जात आहे.